लाडक्या बहिणींनो, जय शिवराय. आता प्रत्येक नागरिकाच्या घरामध्ये गॅस कनेक्शन आहे. आता राज्य सरकारने एक नवीन योजना लॉन्च केली असून महाराष्ट्रातील महिलांना वर्षाकाठी तीस गॅस सिलेंडर हे फ्रीमध्ये मिळणार. तर आता तुम्ही पात्र आहात किंवा नाही या संदर्भात पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. महाराष्ट्र शासनाने गृहिणींच्या आर्थिक मदतीसाठी धुरकट चुलीमुळे होणाऱ्या आरोग्याच्या समस्यांना टाळण्यासाठी एक खास योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दरवर्षी तीन गॅस सिलेंडर हे फ्रीमध्ये मिळणार असून या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. ग्रामीण तसेच शहरी भागातील महिलांच्या जीवनमान सुधारण्यास मोठा हातभार लागणार असून आता महिलांना वर्षाकाठी तीन सिलेंडर हे फ्रीमध्ये मिळणार आहे. तर हे सिलेंडर कोणकोणत्या महिलांना फ्रीमध्ये मिळणार या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, नेमकी काय अपडेट आहे, या योजनेसाठी पात्रता कागदपत्र कुठे लागतील याची संपूर्ण अपडेट माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून ठेवा. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर आता नेमकी अपडेट काय आहे, कुठकुठल्या महिलांना हे तीन सिलेंडर फ्रीमध्ये मिळणार आहे याची अपडेट माहिती पाहूया. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही योजना महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेली एक लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा फायदा माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना सुद्धा मिळणार आहे. सध्या या योजनेचा पहिला टप्पा यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आला असून पंधराशे चाळीस महिलांची यादी सुद्धा तयार केली आहे. लवकरच या महिलांना मोफत गॅस सिलेंडर वितरित केले जाणार आहेत. तर या योजनेसाठी पात्रता होण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी सुद्धा आहेत. तर अर्जदार महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यांचं वय एकवीस ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असावं. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा हे कमी असावे. गॅस कनेक्शन त्याच व्यक्तीच्या स्वतःच्या नावावर असावं. त्याच व्यक्तीचं बँक खाते पासबुक, आधार कार्ड तसेच मोबाईल क्रमांक या गॅस कनेक्शन सोबत जोडलेलं असावं. सरकारी कर्मचारी किंवा आयकर भरणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजनेअंतर्गत मोफत गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी ही एक उत्तम आणि महत्त्वाची संधी आहे. अर्ज करताना आधार कार्ड, गॅस कनेक्शनचे पासबुक, उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर हे आवश्यक आहे. सध्या अर्ज कसा करायचा या संदर्भात अधिकृत माहिती सरकारकडून जाहीर केलेली नाही. अधिक माहितीसाठी स्थानिक जिल्हा महिला व बालविकास कार्यालयाशी तुम्ही संपर्क साधू शकता. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना दोन हजार पंचवीस यासाठी पात्रता, फायदे आणि अर्ज करण्यासाठी स्थानिक गॅस वितरक एजन्सी मध्ये जाऊन तुम्ही अर्ज सुद्धा करू शकता. आणि ही संपूर्ण योजना केवळ गॅस सिलेंडर मोफत देण्यापुरतीच नसून तर महिलांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम करणारा धूर धूर न लागल्यामुळं घरातील सदस्यांचे श्वसन समस्या कमी होतील आणि घर खर्चही बचत होईल. त्यामुळं पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्वरित अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर तुम्ही अर्ज प्रक्रिया तुमच्या स्थानिक वितरण एजन्सीवर जाऊन सुद्धा करू शकता. तर या व्हिडिओमधील जी माहिती आहे ही सामान्य माहिती देण्यासाठी आहे. अधिकृत माहिती आणि अंतिम निर्णयासाठी संबंधित सरकारी कार्यालयासोबत तुम्ही संपर्क करू शकता. गॅस वितरक एजन्सीसोबत सुद्धा संपर्क करू शकता. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली या संदर्भात नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचं आहे. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओज भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून घ्या.